तर ठाकरेंच्या नेतृत्वात महाविकास आघाडीच्या या मोर्चावर सत्ताधाऱ्यांनी सडकून टीका केलेली आहे. इतर विकासकांना फायदा होईल यासाठी सुपारी घेऊन मोर्चा काढण्यात आलाय असा घणाघात शिंदे गटाचे खासदार आणि धारावी ज्यांच्या मतदारसंघात येते त्या राहुल शेवाळेंनी केलाय. तर या मोर्चानं काहीच फरक पडणार नाही असा टोला भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळेंनी लगावला.
त्या स्वतः कॅबिनेट मिनिस्टर होत्या, त्यांना पण या सर्व गोष्टींची माहिती आहे. त्यामुळे ज्यांनी मुख्यमंत्री असताना अडीच वर्ष धारावीचा विकास केला नाही आणि ज्या गायकवाड परिवाराने वडील आणि आता मुलगी चाळीस चाळीस वर्ष धारावीत सत्ता उपभोगून, मंत्रिपद उपभोगून धारावीचा विकास केला नाही, ते केवळ काही विकासकांना, मुंबईतल्या काही बिल्डर लोकांना फायदा व्हावा, काही बिल्डर लोकांची सुपारी घेऊन हा मोर्चा काढत आहेत.
पायाखालची वाळू चालली गेली, जेव्हा निष्क्रियता समोर आली, जेव्हा या महाराष्ट्राची जनता तुमच्यापासून दूर गेली, त्यामुळं आता मोर्चे काढून काही ना काही झाकाथापा करण्याचं काम उद्धव ठाकरे या मोर्चाच्या माध्यमातून करतायत.